स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आज आम्ही गेलो होतो इस्कॉन मंदिरला. खूप छान आहे, तुम्ही पण जावा. हे बघा, आम्ही आता चाललोय, रस्त्यावर आहे, गाडीवर. आम्ही चौघं पण जात होतो. वातावरण पण छान होतं. आणि ह्यांनी इकडून गाडी घातलेली तिकडं, कारण की खूप ट्रॅफिक होती तिकडं. तिकडच्या साईडनं वेळ लागला असा म्हणून ह्यांनी इकडूनच घेतली गाडी. आणि इथं ट्रॅफिक तरी पण आहेच. खूप वेळ थांबलो आम्ही इथं. आणि मग इथं गाडी जायला पण जागा नव्हती, खूप गर्दी होती. आणि फायनली मंदिर येते आता. खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं तिकडं गेल्यावरच. आणि इकडं पार्किंग वगैरे आहे. ह्या ताई थांबले तिथं, मला त्यांनी थांबवलं आणि गाडी पार्क करून आले. आणि गंध लावतात असं, सगळ्यांना टीका लावला सगळ्यांनी आणि त्यांना पण लावला असा टीका. मी पण मला लावलं होतं आणि त्यांना माहितीच नाही मी व्हिडिओ काढते म्हणून. माझं थोडंसं मोडलं होतं टीका. आणि कमाने अशी मेन कमानीमध्ये चेकिंग वगैरे करतात. मी तिथला काढला नाही व्हिडिओ. आणि गा गोमातेचं दर्शन वगैरे करता येतं आपल्याला इथं. आणि हे बघा, खूप छान मंदिर आहे, खूप छान परिसर आहे. ही अशी कृष्णाची मूर्ती आहे. इथं आम्ही फोटो वगैरे काढल्या आणि रात्रीच्या टायमाला पण खूप छान दिसतं. हे मग आम्ही इकडं आलो, ते त्याच्या मूर्तीच्या साईडला थोडंसं फवारा वगैरे आहे तो पाण्याचा. आणि हे कमळाचे फुलं जे दिसतात ना, त्याच्यामध्ये छोटे छोटे कमळाचे फुलं आहेत, ते बघा कळी. खूप छान आहे, प्रसन्न करणारं असं मंदिर आहे हे. सगळेजण फोटो वगैरे काढत होते आणि शिवाय दाखवत होता मला तिथं माशी आहे म्हणून. शिवांश तनिष त्याचे पप्पा बघत होते हे आणि मी शूट क करत होते व्हिडिओ. हे इकडं असं आलं की फोटो आहे मंदिरामध्ये त्या कृष्णाचा. आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडं.
हे त्याच्या तनिषच्या पप्पाच्या हातामध्ये छत्री पण आहे. त्या दिवशी पाऊस येणार होता, येईल असं वाटलं आम्हाला, आणि मग म्हणलं आम्ही घ्यावं छत्री तरी हातामध्ये, म्हणून घेतली होती. आणि वरती गेल्यावर हे असं आहेत बुक स्टॉल वगैरे, भगवद्गीतेचे वगैरे, कृष्णाचे वगैरे भरपूर काही आहे,
आदि तूच अंती तूच तूच सर्व.
भरपूर आहेत. आणि हे मेन डोर आहे, हा मेन डोर आहे. आणि आत आतमध्ये गेल्यावर असं काही दिसतं. आणि खूप गर्दी होती प्रचंड. एक एक असं म्हणजे कृष्णाजींच्या वेळेस काय काय झालेलं होतं ते सगळं ह्या फोटोंमध्ये आहे. त्यांनी खोड कशी काढली, कसं काय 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 वगैरे ते सगळं आहे ह्याच्यामध्ये, ह्या फोटोमध्ये असं. हे तीन मंदिर आहेत बरं मेन म्हणजे. आणि इथे का बरं बंद झाले माहिती नाही, मंदिर का बरं बंद ठेवले त्यांनी. आणि हे खूप छान आहे बरं, खूप छान आहे. आणि असे जे छोटे छोटे साईडला आहेत ना त्याच्यामध्ये पण आहेत कोरीव काम केलेले, हे छोटे छोट्या साय ह्याच्यामध्ये. आणि इकडं भक्ती चालली होती कृष्ण देवांची पूजा वगैरे, नामजप करत होते. हे असं दरवाजावर पण काढलेलं आहे कोरीव काम, मस्त केलेलं आहे. आणि फायनली हे देवदर्शन किती छान आहे बघू शकता तुम्ही. खूप छान असं मंदिर आहे हे. मी झूम केलंय. आणि इकडं पण आहे एक मंदिर, खूप छान आहे असं. आणि हे चित्र पण खूप छान आहेत असं, म्हणजे त्यांच्या काळात काय काय झालं होतं ना ते तसे म्हणजे तशा प्रकारे चित्र केलेले आहेत हे. आणि इकडं बाहेर जाण्याचा रस्ता आहे हा. हे असं काही दिसतं मंदिर पूर्ण इकडच्या साईडनं.
हा होता बाहेर जाण्याचा रस्ता. इकडं प्रसाद वाटत होते लाईनीत थांबून. आणि हे हे जसं दिसतात ना तशा मधल्या पण ज्या पोस्टर वगैरे होते ना ते फोटो तसेच होते असेच. मला तर खूप आवडतं मंदिर हे. आणि मग इकडं प्रसाद घेऊन जाताना पण होता फोटो. असे फोटो लावलेले आहेत पाठीमागे, पण मी एवढंच काढलाय फक्त. आणि मग जायचा रस्ता होता मंदिरातून बाहेर जाण्याचा. आणि इकडं गेल्यावर बालाजीचं मंदिर होतं. खूप छान आहे मंदिर ते बघा वरती बालाजीचं मंदिर आहे. तुम्ही पण नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ बालाजी मंदिरचा पण आहे, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते.